मुलींच्या खेळण्या बागडण्याच्या निरागस वयात त्यांच्या गळ्यात मंगळसूत्राचं ओझं घातलं तर तुम्हाला काय वाटेल? आणि तेही तिच्याच आई वडिलांनी घालायला भाग पाडलं असेल तर? मराठवाड्यातल्या ग्रामीण भागात तुम्ही गेलात आणि जिल्हा परिषदेच्या एखाद्या शाळेत गेलात तर तुम्हाला इयत्ता 8वी ते 10वीच्या 80% मुलींच्या गळ्यात मंगळसूत्र दिसेल. तुम्हाला वाटेल मी कोणत्या तरी सिनेमा किंवा काल्पनिक पुस्तकामध्ये गोष्ट तुम्हाला सांगते, पण नाही, हे जळजळीत वास्तव्य आहे मराठवाड्यातल्या गावांमधलं. अजूनही विश्वास बसला नसेल ना? हे नेमकं कुठे होतंय? महत्वाची गोष्ट म्हणजे असं का होतंय आणि होतंय हे माहीत असून सुद्धा ते रोखण्यासाठी पर्याय कोण आणि कधी शोधणार? पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या अत्यंत विदारक अशा सामाजिक भयान वास्तवावर आम्ही एक जळजळीत रिपोर्ट तुमच्या समोर सादर करत आहोत. व्हिडिओतला विषय खूप महत्वाचा आहे, त्यामुळे मोठा आहे. हा प्रश्न सामाजिक तर आहेच, पण सध्या संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेल्या मराठा आरक्षणाची किनार सुद्धा या सामाजिक प्रश्नाला लाभली आहे. ती कशी ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. बेटी बचाओ बेटी पढाओ हे वाक्य आपण या आधी सुद्धा खूपदा ऐकलं आहे. आता काही दिवसातच म्हणजे 8 मार्चला आपण महिला दिन सुद्धा साजरा करणार आहोत. मग मुली कशा पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून पुढे चालल्या आहेत, मुली कशा सर्व क्षेत्रात पुढे आहेत, अशा कित्येक गोष्टी ऐकू येतील. मुंबईसारख्या ठिकाणी कदाचित नसेल, पण आजही खेड्यापाड्यात गावच्या ठिकाणी मुलीला ओझच समजलं जातं आणि त्यामुळे घरात असणारी मुलगी वयात आली की लगेचच तिच्या लग्नासाठीच्या हालचाली सुरू होतात. पण मराठवाड्यात काही गावात अवघ्या 13, 14, 15 या खेळण्याच्या वयात निरागस मुलींच्या गळ्यात मंगळसूत्र घालून तिच्या बालपणाचा अक्षरशः खून केला जातोय. आणि हे एक दोन मुलींबरोबर नाही तर काही गावात होणारा प्रकार आहे जो मुलींच्या आई वडिलांकडूनच केला जातोय. हा धक्कादायक प्रकार उघडकीला आला तो जालना जिल्ह्यात. 2 वर्षांपूर्वी रोटरी क्लबच्या इनर व्हील क्लब मार्फत एक कॅम्प घेतला गेला होता, ज्या सर्व जिल्हा परिषद शाळांमध्ये 8वी ते 10वीच्या मुलींचं दात तपासणं, रक्त तपासणं, डोळं तपासणं अशा आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या कॅम्प दरम्यान जे कोणी या मुलींची तपासणी करत होते त्यांच्या नजरेत एक धक्कादायक गोष्ट समोर आली. इयत्ता 8वी ते 10वी मध्ये एकही मुलगी अशी नव्हती जिच्या गळ्यात मंगळसूत्र नव्हतं. याचाच अर्थ त्या वयातील सर्व मुलींची लग्न झालेली होती. अर्थात हे आरोग्य शिबिर असल्यामुळे त्यांनी डेटा गोळा केला नाही, पण त्यांना आढळलेली ही बाब त्या क्लबच्या सदस्यांनी जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवली. त्यांनी या विषयाला खूप गांभीर्यानं सुद्धा घेतलं आणि तिथून या गंभीर सामाजिक विषयाला वाचा फुटली. आता मराठवाड्यातल्या ग्रामीण भागातच हे प्रमाण जास्त आहे का? तर नाही, राज्यातल्या सगळ्याच ग्रामीण भागातच हा प्रश्न कमी जास्त प्रमाणात होतोय, पण मराठवाड्यात हे प्रमाण जरा जास्त आहे. बालविवाहाचं प्रमाण वाढण्याची काही कारणं आहेत, ती आपण ग्राफिकच्या माध्यमातून आधी जाणून घेऊयात.
मुलींसाठी असुरक्षित वातावरण. मुलीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडाले तर गावात तोंड दाखवता येणार नाही या भावनेतून मुलींची लग्न लवकरात लवकर लावली जातात. पालकांना परधर्मीय मुलासोबत, परजातीमधील मुलासोबतच्या प्रेमसंबंधाची वाटणारी भीती, अपहरण, बलात्कार अशा गुन्ह्यांमध्ये मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होण्याची भीती. शिकून काय कलेक्टर व्हायचंय का, त्यापेक्षा शेतात राबेल तर चार पैसे कमवेल ही बळावलेली वृत्ती. शेतकरी मुलाला मुलगी मिळत नाही, अशा वेळी मुलगा शेतीच करणार असेल तर त्याचंही कमी वयात लग्न लावून देण्यासाठी मुलाचे पालक अशा अल्पवयीन शाळकरी मुलींच्या शोधात असतात. हे बालविवाह परस्पर संमतीनं होत असल्यामुळे कोणीही तक्रार करत नाही आणि त्यामुळे कारवाईचा प्रश्नच निर्माण होत नाही. ग्रामीण भागामध्ये ही संस्कृती बनल्यामुळे कोणीही तक्रार करायला पुढे सुद्धा येत नाही. शिक्षणाचं महत्व आणि त्याचा प्रसार तिथे झालाच नाही, पण मूळ मुद्दा असा की हे विवाह परस्पर सहमतीनं, आई वडिलांच्या परवानगीनं होत असल्यामुळे त्याच्या तक्रारी सुद्धा येत नाही आणि तक्रार येत नसल्यामुळे अर्थात त्याचा अधिकृत डेटा सुद्धा समोर येत नाही. जालना जिल्ह्यात हा प्रश्न खूप गंभीर झालाय. कोरोनाच्या काळातही जालना जिल्ह्यात बालविवाहाचं प्रमाण हे सर्वात जास्त आहे अशी माहिती सुद्धा आम्हाला मिळाली आहे. फक्त जालनाच नाही तर मराठवाड्यातील अनेक गावांमध्ये ही समस्या आता गंभीर झाली आहे. या विषयाच्या मुळाशी जेव्हा आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न केला तेव्हा धक्कादायक माहिती आणि याची कारणं सुद्धा आमच्या समोर आली आहेत. आपली मुलगी परधर्मीय मुलाच्या प्रेमात पडू शकते याची त्यांना भीती असते. आता हेच पहा ना, मराठवाड्यातल्या लोकसंख्येच्या तुलनेत अत्यंत कमी असलेल्या माहेश्वरी समाजाचं उदाहरण आपण घेऊया. त्यांनी तर बेटी ब्याहो और बहू पढाओ असं घोषवाक्यच तयार केलंय. म्हणजे काय, तर मुलगी वयात आल्याबरोबर तिचं लग्न करा आणि सासरी गेल्यावर तिचं शिक्षण पूर्ण करा, म्हणजे ती सून झाल्यावर तिचं शिक्षण पूर्ण करा असा त्याचा अर्थ होतो. हे कशातून आलं, तर काही मुली या परधर्मीय मुलासोबत पळून गेल्यानं समाजाची नाचक्की झाली असं त्यांना वाटतं. मुळात हा समाज संख्येनं कमी असल्यामुळे तो यामुळे बिथरला आणि म्हणून मुलींची लग्न लवकर करण्याबाबतचा विचार सुरू झाला. या संदर्भात जेव्हा आम्ही जालना एज्युकेशन फाउंडेशनचे सुरेश केसापूरकर यांच्याशी बोललो तर त्यांनी दिलेल्या माहितीनुसार एकूणच मराठवाडा, जालना, बीड, हिंगोली, उस्मानाबाद यातील शालेय शिक्षणाचा दर्जा अत्यंत खालावला आहे. असरच्या रिपोर्टमध्येही असे पुरावे आहेत. या जिल्हा परिषदांच्या शिक्षण विभागानं शिक्षकांना प्रशिक्षण देणारा एक विभाग असतो, त्यांचे अहवालही अत्यंत धक्कादायक आहेत. 8वी पर्यंतच्या मुलांना अंकज्ञान नाही, तिसरीचं पुस्तक वाचताही येत नाही. हे मुलांमध्ये आहे, मुलींमध्ये याचं प्रमाण जास्त आहे. दारिद्र्य, कौटुंबिक जबाबदाऱ्या त्यांच्यावर टाकल्या जातात. मुलीला शेतात कामाला जुंपलं जातं, तिच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष केलं जातं आणि त्याबाबत प्रचंड उदासीनता आहे. अशा मुलींचं लग्न लवकरात लवकर लावलं जातं. आता मी जेव्हा तुम्हाला मुलींसाठीचं असुरक्षित वातावरण असं सांगते तर त्याला काही आधार आहे. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगते. 2 आठवड्यांपूर्वी जालन्याजवळ एका गावात एका चौथीतल्या मुलीवर शाळेतल्या मुख्याध्यापकांनी सलग 2 दिवस बलात्कार केला. ती मुलगी अवघ्या 10 वर्षाची होती. आधीही त्या मुख्याध्यापकांनी 6 मुलींवर बलात्कार केल्याचं जाहीर झालं होतं. धक्कादायक बाब अशी की यापूर्वीही त्याला अटक करून निलंबित करण्यात आलं होतं. अटकेत असूनही, निलंबित असून सुद्धा त्याला पुन्हा शिक्षण विभागानं सेवेत सामावून घेतलं होतं. शिक्षण विभागाच्या भ्रष्ट कारभारामुळे आणखीन एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं.
सामाजिक सुरक्षितता बिघडवणाऱ्या या उदाहरणामुळे मराठवाडा हादरला होता. त्यामुळे मुलीच्या शिक्षणापेक्षा ती आठवीत गेली की तिचं लग्न लावून तिला सासरी पाठवून देणं हे आई वडिलांसाठी जास्त महत्वाचं झालंय. आणि याचमुळे ग्रामीण भागातल्या 80% मुलींची लग्न 8वी, 9वी किंवा 10वी मध्ये झाले. त्यामुळे एखादी अविवाहित मुलगी 10वीत पोहोचणं हेच आता कठीण होऊन बसलंय. जालना जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत या गोष्टी पोहोचल्या, त्यांची गांभीर्यानं दखल सुद्धा घेतली गेली. पण मुळात जसं मी आधीही म्हटलं होते की आई वडीलच हे करण्यासाठी पुढे येत असल्यामुळे या गोष्टीला कोणी तिसरा येऊन पूर्णविराम लावणं कठीण आहे. पण हे कुठेतरी थांबणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. यात आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे की मी सुरुवातीलाच म्हणाले होते की याला मराठा आरक्षण आंदोलनाची किनार आहे. त्याचा पुसटसा उल्लेख मी आधीही केलाय. ग्रामीण भागामध्ये मराठा समाजाच्या मुलांची लग्न होत नाहीत, कारण मुलगा शेती करतो. मुलगी जर शिकली, 12वीत गेली किंवा ग्रॅज्युएट झाली तर मुलीचे पालक आणि स्वतः मुलगी शेतकरी नवरा नको असं म्हणून स्थळ नाकारते. तिला नोकरी करणारा मुलगा पाहिजे असतो. अशा स्थितीत अविवाहित राहिलेल्या तरुणांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. म्हणूनच मराठा समाजातला तरुण हा नोकरीच्या शोधात बाहेर पडतो. त्याला पात्रता असून सुद्धा नोकरी मिळत नाही. म्हणूनच त्यांना आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागतो. आणि लग्न न होण्याचा प्रश्न हा फक्त मराठा समाजापुरताच आहे असं नाहीये, तर जो जो मुलगा शेती करतो त्या त्या मुलाला वधू मिळत नाही असं सामाजिक चित्र आहे. म्हणून मग जर आपला मुलगा शेतीच करणार हे माहीत असलेल्या मुलाचे वडील मग त्यांचा मुलगा 10वी पास झाला की त्याचंही लग्न लावून मोकळे होतात. त्यासाठी ते 8वीतली 9वीतली मुलगी शोधतात आणि मग दोन्हीकडची मंडळी साध्या कार्यक्रमात दोघांचं लग्न उरकून मोकळी होतात. त्याला गावकऱ्यांचा सुद्धा पाठिंबा असतो. आळी मिळी गुपचिळी दोघंही खुश. म्हणून म्हणते की हा सामाजिक प्रश्न कोण सोडवणार? यात अनेक कंगोरे आहेत, कोणा एकाला दोष देता येणार नाही. ही सामाजिक व्यवस्था बनली आहे आणि त्यासाठी सरकारला, प्रशासन आणि जनतेच्या सहकार्यानं ठोस उपाययोजना राबवाव्या लागतील. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमच्या गावी सुद्धा असे प्रकार घडतात का? या गोष्टींना पूर्णविराम लावण्यासाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच अजून कोणत्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.